Hello Friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मैदा आणि साखर न वापरता गूळ आणि गव्हाच्या पिठाचे खूप Healthy आणि टेस्टी बिस्कीट कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. हे बिस्कीट आपल्या घरच्या साहित्यात खूप सोप्या पद्धतीने तयार केलेले आहेत आणि हे बिस्कीट विकतपेक्षा पण खूप टेस्टी लागतात. बिस्कीट तयार करण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर पण घेऊ शकता. सॉल्टेड किंवा अनसॉल्टेड कोणतंही बटर घेतलं तरीही चालतं. एका बाउलमध्ये हे तूप काढून घेऊ. तूप रूम टेम्परेचरवरचं असलं पाहिजे. 2 टेबलस्पून तूप आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे तूप फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार नसलं पाहिजे. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. या तुपात आपण हा गूळ मिक्स करून घेऊ. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण घेऊ शकता, पण आज आपण healthy biscuit तयार करणार आहोत म्हणून मी साखरेच्या ऐवजी गूळ घातलेला आहे यामध्ये. आणि तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण घेऊ शकता. गूळ आणि तूप मिक्स करून घेतल्यावर हे मिश्रण आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटण्यासाठी तुम्ही हँड विस्करचा पण वापर करू शकता किंवा इलेक्ट्रिक बीटरने पण फेटू शकता. आज आपण इलेक्ट्रिक बीटरने फेटणार आहोत. हँड बीटरने थोडा वेळ लागतो पण फेटल्या जातं. इलेक्ट्रिक बीटरने लवकर फेटल्या जातं. हे मिश्रण आपण असं फेटून घ्यायचं आहे. याचा असा कलर चेंज झाला पाहिजे. जितकं छान आपण हे मिश्रण फेटून घेऊ तितके आपले बिस्कीट मस्त होतील. इथे पहा तुम्ही, आता याचा कलर कसा चेंज झालेला आहे. याप्रमाणे हे मिश्रण असं फेटून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण रोज पोळ्या करण्यासाठी जे पीठ वापरतो तेच चाळून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ थोडं थोडं या तूप आणि गुळाच्या फेटून घेतलेल्या मिश्रणात टाकायचं आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी आपण हे मिश्रण चमचाने चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे छान टेस्ट येते. तुम्ही जर का सॉल्टेड बटर घेतलेलं असेल तर मग मीठ नाही टाकायचं. आता राहिलेलं गव्हाचं पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊ आणि हे मिश्रण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता मी हाताने हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेत आहे. जितकं छान आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ तितके आपले बिस्कीट पण छान होतील. राहिलेलं सगळं पीठ यात टाकून हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे.
आणि या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. दूध 3 ते 4 मोठे चमचे घेतलेलं आहे आणि पोहे खाण्याच्या चमच्याच्या सहाय्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर यामध्ये टाकलेली आहे. बेकिंग सोडा यामध्ये नाही टाकलेला, बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे दूध घेतलं होतं ते दूध यामध्ये थोडं थोडं टाकून याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे आणि 3 मोठे चमचे दूध यामध्ये लागलेलं आहे. आवश्यकतेप्रमाणे दुधाचा वापर करायचा. याप्रमाणे असा डो आपला तयार झाला पाहिजे, इथे तुम्ही पाहू शकता. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि सगळे बिस्किट सारखे येण्यासाठी मी एक चमचा घेतलेला आहे आणि यामध्ये हे मिश्रण टाकून याचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता याचे आपण गोल गोल बिस्किट तयार करून घेऊ. तुमच्या आवडीचा कोणताही शेप तुम्ही याला देऊ शकता. असे बिस्किट तयार करून घेतल्यानंतर एका चाकूने मी यावर असे मार्क करून घेतलेले आहेत, म्हणजे बिस्किट बेक झाल्यानंतर छान दिसतील. याप्रमाणे थोडेसे जाडसरच ठेवायचे बिस्किट, म्हणजे छान कुरकुरीत होतील. किंवा तुम्ही हा गोळा लाटून घेऊ शकता आणि एखाद्या गोल झाकणाच्या साहाय्याने पण तुम्ही असे बिस्किट तयार करून घेऊ शकता. हे बिस्किट ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये पण छान होतात. आज मी ओव्हनमध्ये तयार करणार आहे, म्हणून बेकिंग ट्रेवर एक बटर पेपर ठेवून यावर ग्रीस करून हे बिस्किट ठेवलेले आहेत. आता ओव्हन 10 मिनिटे आधी प्रीहीट करून घेतलेलं आहे आणि 160 डिग्री सेल्सिअसवर आपल्याला हे बिस्किट 25 ते 30 मिनिटे बेक करून घ्यायचे आहेत. कढईत बेक करायचे असतील तर प्रीहीट केलेल्या कढईत 15 ते 20 मिनिटे बेक करायचे. गॅसच्या फ्लेमवर अवलंबून आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. 25 मिनिटांनंतर बिस्किट काढलेले आहेत आणि याप्रमाणे मस्त बिस्किट तयार झालेले आहेत. बिस्किट गरम असताना मऊ लागतील हाताला, पण थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत होतील. थंड झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. याप्रमाणे असे हे खूप मस्त आणि टेस्टी बिस्किट तयार झालेले आहेत आणि हे बिस्किट हेल्दी आहेत. यामध्ये मैद्याचा आणि साखरेचा वापर केलेला नाही आहे. हे बिस्किट तुम्ही 15-20 दिवस स्टोअर पण करून ठेवू शकता. याप्रमाणे आपले हे खूप टेस्टी बिस्किट तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवते इथे मी हे बिस्किट किती कुरकुरीत आणि मस्त तयार झालेले आहेत. या बिस्किटांमध्ये मी फ्लेवरसाठी इलायची पावडर आणि इसेन्स पण घातलेला नाही आहे, कारण साजूक तुपाचीच याला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला जर का फ्लेवरसाठी इसेन्स किंवा इलायची पावडर घालायची असल्यास तुम्ही घालू शकता. हे पहा किती मस्त कुरकुरीत आपले हे बिस्किट तयार झालेले आहेत. याप्रमाणेच तुम्ही असे बिस्किट नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.